मित्रांनो, बहीण आपल्या भावंडासाठी काय करू शकते आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही असा व्हिडिओ कधीच पाहिला नसेल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी आपल्या भावाला आणि बहिणीला वाचवताना दिसत आहे. प्रत्यक्षात तिघेही रस्त्यावर उभे होते. यावेळी त्यांचे आई वडील तिथे दिसले नाहीत. अशा स्थितीत रस्त्यावरून एक बुलडोझर येत होता, ज्यावर मोठ्या बहिणीची नजर पडते आणि ती कसलाही विचार न करता रस्त्याच्या मधोमध म्हणजे अगदी बुलडोझरच्या समोर जाऊन उभी राहते. जे पाहून बुलडोझर थांबतो. त्यानंतर मोठी बहीण रस्त्यावर खेळणाऱ्या आपल्या लहान भावंडांना घरात सुरक्षितरित्या नेते. त्यानंतर दारात उभी राहून बुलडोझरकडे पाहत राहते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. एवढ्या लहान मुलीकडे एवढा समजूतदारपणा कसा आहे, अशा स्वरूपाच्या कमेंट सोशल मीडियावरती येत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका.